दक्षिण भारत व्हर्सेस उत्तर भारत, महाराष्ट्राची यात काय भूमिका असणार? काय आहे डिलिमिटेशन कायदा? सध्या दक्षिण भारतामध्ये प्रचंड प्रमाणात हिंदीला विरोध चालू आहे. हा सुप्त संघर्ष चालू आहे. काय आहे हा सुप्त संघर्ष? महाराष्ट्रातील अनेक राजकीय पुढारी, राजकीय पक्ष, राजकीय संघटना याविषयी अनभिन्न आहेत. उत्तर भारतामध्ये तामिळनाडूमध्ये प्रचंड प्रमाणात हिंदीला विरोध करत आहेत. तेथील स्थानिक लोक हिंदी भाषेला देखील मोठ्या प्रमाणात विरोध करताना दिसत आहे. हा एक सुप्त संघर्ष आहे. उत्तर भारत व्हर्सेस दक्षिण भारत हा संघर्ष राजकीय पुढाऱ्यांना चांगलाच ठाऊक आहे. डिलिमिटेशन कायदा लवकरच या संदर्भात एक मोठा निर्णय होणार आहे. केंद्र सरकार विरुद्ध तामिळनाडू असा संघर्ष सध्या सुप्त संघर्ष चालू आहे. महाराष्ट्र अजूनही झोपेतच आहे. डिलिमिटेशन कायद्यानुसार लोकसभा सीट मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. कुठल्या राज्याच्या लोकसभेच्या सीट जास्त वाढतील आणि कुठल्या घटतील किंवा कमी राहतील, यावरून भारताची सत्ता कुणाच्या ताब्यात जाणार हे ठरलं जाणार आहे. दहा लाख लोकसंख्या माग एक लोकसभा मतदारसंघ अशी सध्याची कन्सेप्ट आहे. भारतामध्ये सध्या पाचशे त्रेचाळीस लोकसभा सीट्स आहे. भारताची लोकसंख्या नुसार लोकसभा, विधानसभा मतदारसंघ ठरविला जात असतो. ज्या पक्षाचे लोकसभेचे जास्त उमेदवार निवडून येतात त्यांच्या हातात भारताची सत्ता असते. त्यामुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणुका भारतात अत्यंत महत्वाच्या मानल्या जातात. एकोणावीसशे बावन्न साली भारतात पहिली निवडणूक झाली. एकोणावीसशे एक्कावन्नच्या जनगणनेनुसार <clears throat> लोकसभेच्या किती सीट असाव्या या ठरविण्यात आले. त्यावेळी दहा लाख लोकसंख्या मागे एक लोकसभा मतदारसंघ असं ठरविण्यात आलं.
भारतीय राज्य घटनेच्या कलम ब्याऐंशी आणि एकशे सत्तर नुसार भारतात चारशे एकोणनव्वद खासदारांची संख्या ठरविण्यात आली. त्यानंतर एकोणावीसशे एकसष्टच्या जनगणनेनुसार ही संख्या पाचशे बावीस झाली. अशा पद्धतीने लोकसभेच्या सीट ठरविण्यात आल्या होत्या. त्यानंतर एकोणावीसशे एकाहत्तरच्या जनगणनेनुसार पाचशे त्रेचाळीस लोकसभा सीट्स सध्या भारतामध्ये लढविल्या जातात. पाचशे त्रेचाळीस लोकसभा सीट्स आहे. एकोणावीसशे एकाहत्तर नंतर या पाचशे त्रेचाळीस सीट वाढविण्यात आले नाही. यावेळेस दक्षिण भारत व्हर्सेस उत्तर भारत असा संघर्ष चालू आला आणि या लोकसंख्या वाढीमुळे उत्तर भारतातले लोकसभेचे सीट वाढत आहे. त्यामुळे हा सुप्त संघर्ष चालू आहे. मात्र दक्षिण भारतात लोकसंख्या वाढत नाही. केरळ हे साक्षरता असलेले भारतातील मोठे राज्य आहे. येथे साक्षरता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे दक्षिण भारतात लोकसंख्या वाढीचा दर कमी आहे. त्या तुलनेत उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे. त्यामुळे दक्षिण भारत व्हर्सेस उत्तर भारत असा संघर्ष निर्माण होत आहे. उत्तरेची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. उत्तर आणि दक्षिणचे दोन्ही लोकसंख्या समप्रमाणात येऊन भविष्यात दोघांनाही समान न्याय मिळेल यासाठी इंदिरा गांधी सरकारने हे डिलिमिटेशन पंचवीस वर्षासाठी पुढे ढकलले. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये लोकसभेचे मतदारसंघ ठरविले जातात, त्याला डिलिमिटेशन म्हणतात. या डिलिमिटेशन कायद्यानुसारच लोकसभेचे सीट ठरविले जातात. परंतु उत्तर भारत आणि दक्षिण भारत या दोघांच्या लोकसंख्येत जमीन आसमानचा फरक पडल्यामुळे उत्तर भारतातील सीट जास्त होतात आणि दक्षिण भारतात सीट कमी होतात. परिणामी उत्तर भारतामध्ये उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेचे सीट वाढल्यामुळे उत्तर भारताच्या हातात भारताची सत्ता जाते. त्यामुळे दक्षिण भारतावर अन्याय होतो असं दक्षिणीय राज्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा सुप्त संघर्ष चालू आहे. एकोणावीसशे एकाहत्तर नंतर इंदिरा गांधी यांनी डिलिमिटेशन कायद्यावर डिलिमिटेशन पंचवीस वर्षासाठी स्थगित केलं होतं. पंचवीस वर्षानंतर दोन्ही संख्या सम झाल्यास दोघांनाही समान न्याय मिळेल असं वाटत होतं. परंतु दोन हजार एक साली वाजपेयी सरकारने देखील हजार एक साली देखील वाजपेयी यांचे सरकार होते. वाजपेयी यांनी देखील डिलिमिटेशन कायद्याचं मुदत वाढवली. त्यांनी देखील पंचवीस वर्षासाठी हे डिलिमिटेशन होणार नाही. परंतु आता दोन हजार सव्वीस ला ही मुदत संपत आहे. आता डिलिमिटेशन होणार का? डिलिमिटेशन झाल्यानंतर फायदा कुणाला होणार, तोटा कुणाला होणार, यात महाराष्ट्राची काय भूमिका असणार, हे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे. सध्या राज्यामध्ये महाराष्ट्रात अनेक राजकीय पुढारी, अनेक संघटना, पक्ष हे सत्तेंची महाराष्ट्रामध्ये झुंज चालू आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता संघर्ष चालू होता आणि त्यावर कायदेशीर लढाई देखील चालू आहे. असं परंतु आता सध्या डिलिमिटेशन कायद्यानुसार विचार केल्यास दक्षिण भारतातील राज्यांना मोठा फटका बसणार आहे. डिलिमिटेशन नुसार लोकसभेचे मतदार हे मतदारसंघ हे लोकसंख्येनुसार ठरविले जातात, परंतु उत्तर भारतात मात्र लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. दक्षिण भारतात मात्र लोकसंख्या वाढीचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात डिलिमिटेशन झाल्यास याचा सर्वाधिक फायदा हा उत्तर भारतातील राज्यांना होणार आहे. तो इतका मोठा फायदा होणार, जणू काही चार ते पाच राज्यामध्ये निवडणुका लढून केंद्राची सत्ता हातात घेण्याच्या चाव्या उत्तर भारतातील काही राज्यांना मिळणार आहे. आपण काही आकडेवारी पाहणार आहोत. त्या आकडेवारीनुसार आपणास कळेल की किती लोकसभेचे सीट कोणत्या राज्याला मिळणार आहे आणि कोणत्या राज्याचे अधिक महत्व वाढणार आहे. काही राज्यांना याचा विशेष फायदा होणार आहे. अंदाजे उत्तर प्रदेशमध्ये जर डिलिमिटेशन नुसार लोकसंख्येच्या प्रमाणात मतदारसंघाची विभागणी केली, मतदारसंघ वाढविले तर उत्तर प्रदेशमध्ये सध्या ऐंशी लोकसभा मतदारसंघ आहे, तर भविष्यामध्ये एकशे तीस ते एकशे चाळीस लोकसभा मतदारसंघ एकट्या उत्तर प्रदेशमध्ये होतील. त्यानंतर बिहारमध्ये सध्या चाळीस लोकसभा मतदारसंघ आहे, तर डिलिमिटेशन झाल्यानंतर ही संख्या सत्तर वर जाईल. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस मतदारसंघ आहे, तर डिलिमिटेशन झाल्यास ही संख्या पन्नास वर जाईल. म्हणजे उत्तर भारतातील चार ते पाच राज्यांनी मिळून केंद्राची सत्ता स्थापित करू शकतील इतकी लोकसभेचे मतदारसंघ या ठिकाणी होत आहे. त्यामुळे उत्तर भारतामधील राज्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्या प्रमाणात दक्षिण भारतात मात्र याचा काही लाभ होताना दिसत नाही. दक्षिण भारतातील काही राज्यांची आकडेवारी पाहिल्यास तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. डिलिमिटेशन झाल्यास ते एक्केचाळीस होईल. अवघे दोन ते तीन मतदारसंघ या ठिकाणी वाढणार आहे. कर्नाटकमध्ये अठ्ठावीस मतदारसंघ आहे. डिलिमिटेशन झाल्यास ते छत्तीस होतील. आंध्रामध्ये पंचवीस आहे, तर डिलिमिटेशन झाल्यावर अठ्ठावीस होतील. त्यामुळे भविष्यात डिलिमिटेशन झाल्यास उत्तर भारतातील चार ते पाच राज्ये मिळूनच देशाची सत्ता काबीज करता येईल एवढे लोकसभा मतदारसंघ डिलिमिटेशन नुसार होऊ शकतात. त्यामुळे हा सुप्त संघर्ष दक्षिण भारत व्हर्सेस उत्तर भारत चालू आहे. यामध्ये महाराष्ट्राची काय भूमिका असणार हे महत्वाचं.
आहे.
महाराष्ट्र राज्याच्या सध्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. डिलिमिटेशन झाल्यावर महाराष्ट्राची संख्या किती वाढेल हे आपणास ठाऊकच आहे. सध्या महाराष्ट्र प्रमुख राज्यांमध्ये गणला जात आहे, परंतु भविष्यात महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते. महाराष्ट्राच्या लोकसभेचे सीट वाढले नाही तर महाराष्ट्राची देखील लोकसभा निवडणुकीमध्ये महत्व उरणार नाही. त्यामुळे महाराष्ट्राची काय भूमिका आहे हे राजकीय पक्षांनी स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. महाराष्ट्राची लोकसभा मतदारसंघ वाढल्यास निश्चितच महाराष्ट्राला देखील फायदा होईल, परंतु महाराष्ट्रात पाहिजे तेवढी लोकसंख्या वाढली आहे का हा देखील प्रश्न आहे. डिलिमिटेशनमुळे सध्या उत्तर भारत व्हर्सेस दक्षिण भारत हा सुप्त संघर्ष चालू आहे. भविष्यात यावर काय होईल आपणास कळेलच, परंतु महाराष्ट्रात मात्र यावर कुठेही चर्चा होताना दिसत नाही. धन्यवाद.